चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता एकतीस डिसेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे या ठिकाणी तीनशे रुपयांची तेजी. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता एकतीस डिसेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे या ठिकाणी तीनशे रुपयांची तेजी. पण एकतीस डिसेंबर पर्यंत अखेर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे एकतीस डिसेंबर पर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार तीनशे रुपयांची तेजी. आणि ही तीनशे रुपयांची तेजी आल्यानंतर अखेर एकतीस डिसेंबर पर्यंत आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसू शकतो. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता इथून एकतीस डिसेंबर पर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला शंभर टक्के तीनशे रुपयाची तेजी येताना या ठिकाणी दिसणार आहे. पण इथून एकतीस डिसेंबर पर्यंत अखेर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे एकतीस डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे तीनशे रुपयांची तेजी.
मग एकतीस डिसेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तीनशे रुपयांची तेजी येण्यामागची कारणे काय आहेत व ही तेजी आल्यानंतर एकतीस डिसेंबर पर्यंत सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? चला या प्रश्नांची जाणून घेऊयात अचूक उत्तरे. तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनच्या उत्पादनात तब्बल वीस ते पंचवीस टक्के घट आहे. यामुळे डिसेंबर महिन्यातच बियाणं निर्माण करणाऱ्या कंपन्यांनी मोठ्या प्रमाणात धडाका लावला या ठिकाणी सोयाबीन खरेदीचा. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा सहा हजार पार जाण्याची शक्यता असल्यामुळे व्यापारी आणि ऑइल मिल मिळेल त्या दरात मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी करताना दिसत आहेत. शिवाय आपण जर बघितलं तर हमी भावावरती सरकारची सोयाबीन खरेदी महाराष्ट्र, राजस्थान, तेलंगणा, कर्नाटक या राज्यात सुरू झाली आहे. शिवाय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना सुरू आहे. म्हणजे जी विक्री आहे त्याही पेक्षा खरेदीचा जोर हा मोठ्या प्रमाणात दिसत आहे. याच्यामुळं आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यात एक मोठा गॅप दिसत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हा जो गॅप आहे हा गॅप पंधरा डिसेंबर नंतर आणखीन वाढणार. यामागचं आणखीन एक महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिकेनं चीनसोबत जो केलेला करार आहे त्याचा अंमलबजावणी जर म्हटलं म्हणजे इम्प्लिमेंटेशन हे डिसेंबर महिन्यात सुरू होईल, पण त्याचा पर्यायानं परिणाम पंधरा डिसेंबर नंतर दिसेल आणि याच्यामुळं मागणी व पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन जो सोयाबीनचा आंतरराष्ट्रीय बाजारभाव आहे तो पंधरा डिसेंबर नंतर बारा ते साडेबारा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान येईल. आणि अशा परिस्थितीमध्ये मग सोयाबीनचा जो बाजारभाव असणार आहे देशातील बाजारात त्यात कमीत कमी तीनशे रुपयांची तेजी येऊन बाजारभाव पातळी ही आपल्याला चार हजार आठशे पर्यंत पोहोचताना दिसू शकते. आणि अति अनुकूल परिस्थिती ओढावली आली तर तुम्हाला सांगतो एकतीस डिसेंबर पर्यंत सोयाबीन जर पाच हजारापर्यंत पोहोचलं तरी देखील आश्चर्य वाटायला नको. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला सांगतो, जर तुमच्याकडे या ठिकाणी थांबण्याची ताकद असेल तर तुम्हाला मार्च एप्रिल महिन्यात सहा हजाराचा भाव हमखास मिळू शकतो. पण जर पैशाची गरज भरपूर असेल तर मला वाटतं या ठिकाणी काय करा, पंधरा डिसेंबर नंतर तुम्ही चार हजार आठशे पाच हजाराचा भाव मिळेल की पन्नास टक्के सोयाबीन विका आणि पन्नास टक्के तेजीसाठी रोखून ठेवा, अथवा तुम्ही हमी भावावरती रजिस्ट्रेशन करून तिथंही सोयाबीन घातलं तर तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. पण तुम्हाला कोणता ऑप्शन आणि कोणता पर्याय चांगला वाटतो त्यानुसार विचार करून निर्णय घ्या, कारण प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती ही भिन्न भिन्न आहे.
आता भविष्यात देशातील बाजारात मग सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो कशा पद्धतीने राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर मनापासून आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. या ठिकाणी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार.